उरण तालुक्यातील पूर्व भागातील सातत्याने खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यावर उपाय म्हणून एक नवीन विद्युत उपकेंद्र उभारावे अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य कुंदा ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर यांनी मंत्री आदिती तटकरे व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांची भेट देऊन केली होती. यासाठी ते गेले चार वर्ष सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. या उपकेंद्राकरता दिघोडे येथील प्रस्तावित आरोग्य केंद्राजवळील शासकीय जागा वैद्यनाथ ठाकूर यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली होती आणि त्या जागेवर उपकेंद्र बांधावे असे सुचवले होते. आदिती तटकरे पालकमंत्री असताना त्यांनी याबाबत ही जागा महावितरणाला हस्तांतरित करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते. मात्र त्यावर अद्यापही कारवाई होत नसल्याबद्दल हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य कुंदा ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर यांनी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांकडे सातत्याने लावून धरली होती. आता कुंदा ठाकूर व वैजनाथ ठाकूर यांच्या चार वर्षांच्या मेहनतीला फळ आले असून सतत केलेल्या पाठपुराव्याला आता यश आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग दुय्यम निबंधक श्रेणी उरण येथे जमिनीचा करार संपन्न झाला. सदर जमिनीचे रजिस्ट्रेशन झाले आहे. यावेळी शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार उद्धव कदम, पनवेल शहर विभाग कार्यकारी अभियंता सतीश सरोदे, उरण विभागाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता संदीप चाटे, जासई शाखेचे सहाय्यक अभियंता विजयकुमार मिश्रा तसेच सामाजिक कार्यकर्ता आसमक पाटील, रोहन मडवी, नोंदणी व मुद्रांक विभाग सहकारी मित्र तसेच रजिस्टर ऑफिसचे अधिकारी, जिल्हा परिषद सदस्य कुंदा ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य वैद्यनाथ ठाकूर हे उपस्थित होते. या कामी सहकार्य केलेल्या खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे या कामाला सहकार्य करणारे सर्वच मान्यवर, ग्रामस्थांचे, शासकीय अधिकारी, मध्य व पूर्व विभाग मित्र परिवाराचे कुंदा ठाकूर व वैजनाथ ठाकूर यांनी आभार व्यक्त केले. उरण तालुक्यातील पूर्व विभागाला वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत वाहिनीचे सबस्टेशनपासून अंतर चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर एवढे प्रचंड आहे. या वीज वाहिन्या खाडीतील चिखल, दलदल, झाडाझुडपातून येत आहेत. त्याचबरोबर त्या अठ्ठेचाळीस वर्ष जुन्या असल्यामुळे रोज तारा तुटून किंवा शॉर्ट सर्किट होऊन वीज प्रवाह खंडित होतो. यावर उपाय म्हणून उरण पूर्व भागासाठी नवीन सबस्टेशन उभारले पाहिजे असे महावितरणाच्या अधिकाऱ्यांचे देखील मत आहे. त्यासाठी कुंदा ठाकूर व वैजनाथ ठाकूर हे सातत्याने प्रयत्नशील होते. महावितरणाने देखील यासाठी दिघोडे येथील सर्वे क्रमांक एकशे सोळा सहा क येथील जागा महावितरणाला हस्तांतरित करावी असा प्रस्ताव तहसील कार्यालयाकडे दिला होता.
दरम्यान उपकेंद्राला लवकरात लवकर जागा हस्तांतरित करण्याची मागणी कुंदा ठाकूर, वैजनाथ ठाकूर यांनी केली होती. त्या अनुषंगाने या सदर जमिनीचे रजिस्ट्रेशन करण्यात आले असून सदर जमीन महावितरण कंपनीकडे वर्ग करण्यात आली आहे. दिघोडे उपकेंद्र अंतर्गत सर्वत्र अंडर केबल बसवण्यात यावी, अंडर केबलसाठी जास्त निधीची तरतूद करण्यात यावी अशी मागणी कुंदा ठाकूर, वैजनाथ ठाकूर यांनी प्रशासनाकडे केली आहे. लवकरच अंडर केबलच्या विषयासंदर्भात कुंदा ठाकूर व वैजनाथ ठाकूर हे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांची लवकरच भेट घेणार आहेत.